नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बागणी किल्ला पाहण्यासाठी. तर मित्रांनो, भुईकोट प्रकारातील हा किल्ला आहे आणि सांगली जिल्ह्यात जास्त करून आपण स्थलदुर्ग म्हणजेच भुईकोट किल्ले पाहतो. तर मी आत्ता सध्या आहे त्या बागणी गावामध्ये आणि तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता बागणी किल्ल्याची तटभिंत दिसत आहे आणि आपल्याला एक दोन मित्र भेटलेले आहेत किल्ल्याच्या बाहेरील भागात. तर भैया, तुझं नाव सांग.
अनुराग आवटी.
अनुराग आवटी.
आवटी.
आणि हा छोटासा आपला मित्र भेटलेला आहे आयुष उपळे भोपळे, आयुष भोपळे आणि अनुराग आपल्याला या व्हिडिओमध्ये साथ देणार आहे.
आयुष मोकळे.
एकदम कमी वेळात मी या किल्ल्याचा व्हिडिओ बनवणार आहे, कारण मित्रांनो आतील भागात बरेच घरे झाल्यामुळे आपल्याला बाहेरील तटबंदी आणि आपल्याला काही ऐतिहासिक शिवरायांच्या संदर्भातील माहिती मिळणार आहे आणि ही छोटे आपले मित्रच आपल्याला ही माहिती सांगणार आहेत. तर चला, थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सांगली जिल्ह्याच्या वारणा नदीकाठचे बागणी हे 300 ते 400 वर्षापूर्वीचे एक नावाजलेले आणि गजबजलेले गाव होते. त्यावेळची येथे एक मोठी बाजारपेठ होती. येथील प्रसिद्ध अडकित्ते भारतभर पुरवले जायचे. शिवाय या जागेला ऐतिहासिकदृष्ट्याही महत्त्व होते. आज याच गावात शिवकालीन असा एक भुईकोट किल्ला असून आजही तो गावातील एक प्रमुख स्थान म्हणून ओळखला जातो. आपण याच भुईकोटाची संपूर्ण माहिती आणि इतिहास जाणून घेऊयात. तर आपल्याला हे दोन मित्र घेऊन चाललेले आहेत आणि ह्या तटाची भिंत आपल्याला दिसते बघा. भव्य असा बुरुज दिसतोय बागणी या गावच्या किल्ल्याचा. या गावाचंच नाव बागणी असल्यामुळं या किल्ल्याला बागणी किल्ला असे नाव देण्यात आलेलं आहे पूर्वीपासून.
शिवाजी महाराजांच्या घोड्याचा छाप.
छापा.
शिवाजी महाराजांच्या
म्हणजे शिवाजी महाराजांनी हे घेतलेलं.
घोड्याच्या पायाचा छाप.
शिवाजी जोरात सांगायचं, हा सांग बरं.
शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाच्या छाप आहे.
घोड्यावर.
असं सांगतात का इथले लोक?
होय.
होय
दही सगळी तशी सजवतात शिवजयंतीला ती.
होय का?
होय.
सजावट करते त्या दगडावर.
होय.
बर, म्हणजे या बुरुजावरून खाल्लेली उडी, उडी कुठनं खाल्लेली का?
वर्ण.
होय. तर मित्रांनो, अनोखी माहिती दिली आपल्याला अनुरागने, कारण स्थानिक लोकांच्या एक आख्यायिका असतात तर स्थानिक लोकच सांगू शकतात त्या. आणि या बुरुजाचे तुम्ही बांधकाम बघू शकता. मध्यभागी असणारा जो माल असतो तो मातीचा आहे आणि ढासळत चाललेला आहे.
मित्रो, बागणीचा हा भुईकोट कोणी व कधी बांधला याचा कोणताही ऐतिहासिक कागदोपत्री उल्लेख किंवा इतिहास उपलब्ध नाही. परंतु हा भुईकोट साधारण 16व्या शतकात बांधला गेला असावा असे सांगितले जाते, कारण येथे स्थानिकांच्या सांगण्यावरून शंभू छत्रपतींना संगमेश्वरी मुकर्रब खान याने कैद केल्यानंतर शिराळा व बागणी या दोन्ही भुईकोटांमध्ये मुक्काम केल्याचे सांगितले जाते. तर एक दिवस या किल्ल्यात शंभू छत्रपतींना ठेवले गेले होते. ही संपूर्ण घटना घडली ते वर्ष होते 1689चे. त्यामुळे हा किल्ला त्या घटनेदरम्यान अस्तित्वात असल्याने 16व्या शतकात बांधला असावा असा तर्क करता येतो. शंभू छत्रपतींचे या गडाला पाय लागल्याने नक्कीच ही भुईकोटाची जागा आपल्या सर्वांसाठी पूजनीय आहे. तर बघू शकता आपण बागणी किल्ल्याच्या प्रदर्शनी भागातील बुरुजावरती आपण आलेलो आहोत.
हा तिकडे
हे बघा, जुन्या काळातील भिंती किल्ल्यातील. मित्र हो, तुम्ही बघू शकता आपल्यासोबत जे दोन छोटे मावळे आहेत त्यांनी आपल्या शंभू राजांना औरंगजेबानं पकडलं. तर तो जो शंभूराजांचा छळ केलेला जो महिना आहे, तर आपल्या महाराष्ट्रातील अनेक शिवभक्त तो संपूर्ण महिना बलिदान मास म्हणून पाळतात आणि आपल्या पायात चप्पल न घालणे आणखी बऱ्याच गोष्टी त्या महिन्याभरात पाळतात. तर तुम्ही बघू शकता आपल्यासोबत आलेले दोन्ही मित्र बिना चप्पलचे आलेले आहेत आणि मी बघतोय की बराच त्यांना काटे कुट्यातून जावं लागतंय. मित्र हो, हे तुम्ही पाहताय हे या भुईकोटाच्या बाजूने असणारं खंदक आहे. म्हणजे यामध्ये पूर्वी पाणी असायचं आणि त्यामध्ये मगर वगैरे असे खतरनाक प्राणी सोडले जायचे, जेणेकरून शत्रूला थेट तटापर्यंत येता येऊ नये यासाठी अशा प्रकारची व्यवस्था केली जायची. आणि मित्रांनो, आपल्या गडांचे हे दगड बघा, आज देखील मजबूत आहेत आणि कालांतराने दुर्दैवाने ते ढासळत देखील आहेत. निष्कल काय
नाही या.
माझं वजन जास्त आहे रे बघताय.
इथे शिवाजी महाराज एक दिवस वस्ती गेलते संध्याकाळची.
इथं ह्या किल्ला आपण तटभिंतीवरून चाललो आणि हा उजव्या बाजूला असणारा हा खंदकाचा भाग.
हा. होय.
मित्रांनो, बागणीच्या या भुईकोटाला चहूबाजूंनी खंदक असून हा भुईकोट एकूण 10 एकर परिसरात बांधलेला होता. या किल्ल्याला 12 ते 14 भक्कम बुरुजांचे पूर्वी संरक्षण होते. तसेच या किल्ल्यात एक हेमाडपंथी धाटणीचे शिवमंदिर देखील पाहता येते. सध्या तुम्ही पाहत आहात हे या किल्ल्यात सापडलेल्या एका शिवलिंगाचे जीर्णोद्धारित मंदिर नव्याने येथे बांधण्यात येत आहे, त्याचीच ही वास्तू. मित्रांनो, ही आहे कमानीची विहीर, जी सध्या अतिशय दयनीय अवस्थेत पाहायला मिळते. तर या विहिरीला पूर्वी ब्राह्मणांची विहीर देखील म्हणले जात होते. तर आपल्याला या गडामध्ये अनेक वाडे आणि वास्तू दिसतात खऱ्या, पण त्या अतिशय वाईट अवस्थेत आहेत.
आता तिकडचा एक सध्या बुर्ज ढासळलाय.
इकडे गेला तो, कुठं जायचं
हा. आपण वर जाऊया की चला. ही पलीकडे मस्जिद आहे, आत्ता बांधली आहे.
मग? पलीकडे किल्ल्याच्या
हा.
का किल्ल्यातच आहे?
हे हा नाही नाही, किल्ल्याच्या बाजूला आहे.
किल्ल्यात नाही. हे बघा, या किल्ल्याच्या बाजूचा हा पलीकडच्या बाजूला खंदक आणि प्रत्येक ठिकाणी जवळपास हा नष्ट होण्याच्या मार्गावर असणारा किल्ला आहे.
तिने आम्ही कुठं येऊ?
हा इथनं वाटावे,
चला.
चल की तू पुढं. दिवसभर कसा करतो रे बिना चपली?
नाही
पण दिवसभर कुठं अडचणीत नसाल पण जात.
नाही, फिरतोय मी सगळीकडे.
हां
ही आधीच्या काळातला आहे सगळं. ती बुर्ज तिकडे तिकडे काय.
हो. मित्रांनो, माझ्यासोबत आलेले हे दोन छोटे मावळे मला बऱ्याच ठिकाणी घेऊन जात होते, अनेक वास्तू दाखवत होते. परंतु खरं सांगायचं तर या किल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणात गवत, झाडी झुडपे आणि बऱ्याच प्रमाणात घाण वाढलेली आहे. त्यामुळे त्यांना इच्छा असून देखील त्यांनी पाहिलेली ठिकाणं देखील त्यांना दाखवता येत नव्हती. इतकी वाईट अवस्था या गडाची झालेली आहे.
या व्यतिरिक्त या किल्ल्याच्या पूर्व बाजूस अनेक विरगळी व प्राचीन शिल्प पाहायला मिळतात. तुम्ही सध्या पाहत आहात हे आहे बागणी किल्ल्यातील प्राचीन शिवमंदिर, जे हेमाडपंथी धाटणीच्या बांधकामाचे आहे. याच मंदिरात श्री गणेश, नागशिल्प व सप्तमातृका शिल्प यांच्या प्रतिमा आहेत. तर पुढे गाभाऱ्यातील सुंदर अशा शिवलिंगाचे दर्शन देखील होते. या किल्ल्याला असणारा पूर्व बाजूचा मुख्य दरवाजा, खंदक व तटबंदी सध्या नष्ट झालेली आहे. तर इतर तिन्ही बाजूची तटबंदी व बुरुज देखील दिवसेंदिवस ढासळत चाललेले आहेत. सध्या या किल्ल्यात बरीच लोकवस्ती झालेली पाहायला मिळते. तर येथील स्थानिकांनी गडातील माती, दगड व इतर भिंतींचे अवशेष स्वतःच्या घरांसाठी वापरलेले दिसतात. सध्या या गडांचे संवर्धन व संरक्षण केले गेले नाही तर पुढील पिढ्यांना मात्र आपल्याला हे गडकोट फक्त कागदोपत्री दाखवता येतील, कारण दाखवण्यासाठी एकही दगड उरलेला नसेल.
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला बागणीचा संपूर्ण किल्ला जितका शक्य होईल तितका दाखवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या दोन्ही आपल्या मित्रांना खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, सर्वांना जय शिवराय.